नैराश्याचा सागर दिसतोय मला. बोला, काय घडलंय मामा?
रात्रीच्या समयी युद्ध करण्याचं योजलं, पण तो गले लटका तो तो त्या आधाराचा घटोत्कच.
काय
रात्रीच्या समयी त्याची शक्ती अधिकाधिक वाढते. साऱ्या कौरव सेनेवर घटोत्कच तुटून पडला. आणि म्हणून अंगराज कर्ण विचार करू नको.
काय करू?
एकच
मित्र सुयोधना बोल, तुझ्यासाठी पंच प्राण द्यायला माझा शब्द आहे. या कौरवांच्या विजयाप्रित्यर्थ तुझ्या मित्राचं काय करावं लागेल?
एकच जे समोर असं महाबलाढ्य शस्त्र तुझ्याजवळ आहे, त्या शस्त्राचा त्या अस्त्राचा वापर या वेळी अंगराज कर्णाला करावा लागेल.
मामा, मुखातून निघणारे शब्द ओठाच्या पकडीत जकडबंद करा. अंगराज कर्णाकडे असणारं दिव्य शस्त्र हे अंगराज कर्णानं आतापर्यंत राखून ठेवलेलं आहे. ते अस्त्र या घटोत्कचाच्या शेवटार्थ मी नाही वापरू शकत.
काय?
मित्र सुयोधन जरी घटोत्कचानं साऱ्या कौरव सेनेची धुळेगाव करण्याचा प्रयत्न केला असेल तरी ते मी निखिलांना युद्ध करेन. माझ्या अंगी असणाऱ्या कला कौशल्याचा वापर करून घटोत्कचाला जीत करण्याचा प्रयत्न करेन. पण खऱ्या अर्थानं माझ्याकडे असणारं दिव्य शस्त्र हे शस्त्र मी कुणासाठी ठेवलंय माहितीये का?
का तू वापरू शकत नाही?
मित्र सुयोधन आहे. अरे, माझ्या शरीरावर जन्मताच असणारी अक्षय कवच कुंडल दातृत्वाचा माझा गुण जोपासण्यासाठी देवराज देवेंद्रांना मी बहाल केली आणि त्याचवेळी त्या देवराज देवेंद्रांकडून मला मिळणारा अद्वितीय अस्त्र म्हणजे इंद्रदत्त अमोघ शक्ती. ही अमोघ शक्ती माझा हाड वैरी म्हणजे त्या धनुर्धारी पार्थाच्या शेवटासाठी मी ठेवलेली आहे.
हे
या शक्तीचा वापर मी एक एकदाच करू शकतो, नाही घटोत्कचासाठी वापरू शकत नाही.
अंगराज, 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 मला सांगा, तुम्ही पार्थ तुमच्या समोर आहे, त्या अस्त्राचा वापर तुम्ही पण पार्थावर तुम्ही करणार आहात, पण मला माझ्या उगवणं भविष्यात आहे. जर आजच्या दिनी आमचं सैन्य मेलं आणि मग त्या अस्त्राचा वापर काय म्हणून करणार आहे?
मित्र सुयोधन,
अंगराज कर्ण चोर चोरी करून गेल्यानंतर नंदादीप पेटविण्यात काहीच अर्थ नाही. तहान आता लागली, पाण्याची गरज आता आहे.
आजच
मामा शकुनी, मित्र सुयोधन,
आज जर का युद्धात आम्ही मेलो तर हे शस्त्र उद्या कुणासाठी राखून ठेवशील?
अंगराज कर्ण असताना मित्राच्या केसालाही धक्का लागणार नाही.
मग जर
माझा शब्द आहे, पण मी राखून ठेवलेली माझ्या हाड वैराच्या नाशासाठी इंद्रदत्त अमोघ शक्ती कर्ण या क्षणी वापरू.
वापरणार नाही, या क्षणी मी तरी शक्ती वापरणार. कोण आहेस?
या माझ्या या युद्ध कौशल्यानं माझी ओळख या चहूबाजूला दरवळलेले, जसा सुगंध दरवळतो तसा तोच हा भीमपुत्र घटोत्कच.
म्हणजे या साऱ्या घोटाळ्यातील खरी कीड नेत्रासमोर आता उभी राहिली. घटोत्कच, तुझ्याबद्दल ऐकून मला ज्ञात होत मायावी विद्येत म्हणे तू प्रवीण आहेस आणि मायावी विद्येत प्रवीण असल्या कारणानं रात्रीच्या वेळी युद्धाला सुरुवात झाली म्हणून तू उजेडात येतोयस.
देव
देवा, अंगराज कर्ण तुला विनंतीपूर्वक सांगतोय, मी तुझ्यापेक्षा वयानं मोठा आहे, तरी सुद्धा माझी विनंती ग्राह्य मान. जर समजा या रणभूमीवर तुला तुझे प्राण गमवावे लाग-, लागले असतील तर तुझा बाप म्हणजे तो गदाधर भीम याला बाप म्हणून होणार दुःख मी जाणू शकतोय म्हणून सांगतोय. जा जा, मतप्रवाह बदल आणि माघारी जा.
बाप या जागीचा विचार अंगराज आपण केला, पण पुत्र या जागीचा विचार करून मी सुद्धा तुम्हाला एकच सूचित करू इच्छित आहे.
काय ते
ज्या माझ्या जन्मदात्या बापाच्या स्वाभिमानासाठी त्यांच्या कृष्णाला माझा जो जन्म झालेला आहे, मग बापाच्या स्वाभिमानासाठी दिलेल्या शब्दासाठी मेलो तरी चालेल,
बापाचा स्वाभिमान सतेज ठेवताना स्वतःचे प्राण गमावशील.
माघारी माघारी जाणार नाही.
ठीक, म्हणजे मरणाचे डोहाळे जर तुला आठवले असतील तर अंगराज कर्णाचाही नाईलाज. काय तयारीनं आणि काय पद्धतीनं माझ्याशी तू सुसंवाद करून किंवा शस्त्रास्त्र काय घेऊन आलास ते करून युद्ध करतोयस मला
अरे माझी तयारी आहे, म्हणून आज तुमच्या एकेका वीरासमोर ताट मानेचं प्रसंगाला मी धैर्यानं तोंड देत आहे.
दाखव आता.
पण ए तुमचा सारखा असा अधर्मानं युद्ध करून तयारी आम्ही दाखवत नाही, तयारी दाखवत आहोत की धर्माचा युद्ध करून दाखवत आहोत.
घटोत्कच, मुखातून निघणारे शब्द ओठाच्या पकडीत जखडबंद कर. शब्द ज्यावेळी आपण उद्गारतो ना त्यावेळी खऱ्या अर्थानं उद्गारलेल्या शब्दांना खऱ्या अर्थानं आपण महत्व देत नाही. पण उद्गारलेले शब्द ज्यावेळी सत्यतेची खूण प्रदर्शित करून जगासमोर प्रकट करावे लागतात त्यावेळी वीराचं खरं महत्व आणि वीराचे खरे सायास दिसून येतात.
मग तू कशाला बोलतोय?
आमच्या ऐक, आमच्या आमच्या प्रमाणे अधर्मानं म्हणे तू युद्ध जिंकणार नाहीस. आम्ही अधर्म केला
केला अधर्म केला,
स्पष्ट करू शकशील?
आता इतरांचा नको, ज्या जागीचे योग्य आहे ते भाष्य करणारा हा घटोत्कच आहे. त्यामुळे इतरांचं नको. तर अंगराज, तुम्ही धर्माचे पुरस्कर्ते म्हणून उभे राहण्याचा प्रयत्न करत आहात, पण तुम्ही धर्माने वागला नाही तर अधर्माला तुम्ही आतापर्यंत वागला.
ते बोलून मोकळा झाला.
आणि तोच अधर्म कोणता?
प्रत्येक प्रत्येक वाक्यागणित तुम्ही अधर्माचे आहात, अधर्माचे आहात, अधर्माचे आहात म्हणण्यापेक्षा अधर्म काय तो स्पष्ट करून दाखव.
स्पष्ट केल्याशिवाय माघारी जाणार नाही ही माझी सवय आहे,
मग पुन्हा पुन्हा मिळालेल्या वाक्यावर तुम्ही अधर्माचे आहात, अधर्माचे आहात हा एकच किस्सा गिरविण्यापेक्षा मुद्दा काय आहे तो प्रदर्शित कर.
कारण ती तुमची सत्यता आहे, म्हणूनच मला पुन्हा पुन्हा बोलावं लागतं. तर ज्यावेळी
पुन्हा पुन्हा बोलतोयस, विचार करून बोल.
पूर्णपणे विचार करून बोलणार, अंगराज, भरलेल्या सभेत ज्यावेळी त्या दुष्ट दुःशासनानं माझ्या द्रौपदी मातेचा जयवस्त्र घेतलं, जयवस्त्र हरण केलं, त्यावेळी अतिरथी महारथी ज्ञानवंत योद्धे थोर सुद्धा होते, पण त्यात त्यांना काही कळालंच नाही. पण तुम्ही सुद्धा उपस्थित होता आणि उपस्थित राहून निमूटपणे तुम्ही उघड्या डोळ्यांनी ते पाहिला, पाहूनही तुम्ही स्वस्थ गप्प बसला नाही, तर सहज उच्चारला, अरे वीरांनो पाहता का, अरे या विवस्त्र झालेल्या द्रौपदीवर ज्याप्रमाणे एखादा एखाद्या गायीवर एखादा वृषभ कृती करतो, वर्तन करतो, त्या पद्धतीने एखाद्या वृषभाप्रमाणे या गायीवर अत्याचार करा. अरे मग सांगा अंगराज, त्यावेळी तुमचा धर्म झोपला होता की का तो आता जागा झाला?
माझा धर्म झोपला हे विधान तू बोलण्याआधी तुझ्या अकलेंच्या तीव्रतेनुसार जो प्रश्न तू उपस्थित केलास, मी तुला सांगतो इथंच तू माती खाल्लीस.
आता माती कोण खाणार ही वेळ ठरवणार आहे.
ऐक ऐक, मी का बोललो ते तुला सांगतो. जे काही तू सगळं सगळं बोललास त्यात एक चुकीचा शब्द उच्चारलास, तो चुकीचा शब्द व्यवस्थित माझ्या स्मरणात आहे.
हम्म
आणि तो शब्द कोणता?
हम्म
भरलेल्या ज्ञानवंतांच्या त्या सभेत इतरत्रांना समजलं नाही, पण तुम्ही अंगराज कर्ण उपस्थित होता, म्हणजे जे वरिष्ठ ज्येष्ठ उपस्थित होते त्यांना काही समजलं नाही हे विधान जिथं तू उच्चारलंस तिथं तुझ्या अल्पबुद्धीचं प्रदर्शन माझ्या समोर झालं.
हम्म
बस, त्या विषयावर मी आता बोलणार नाही, किंबहुना या मुद्द्यावर मी तुला धरणार सुद्धा नाही.
बरं ठीक, अंगराज नाही ऐका,
तुझा तुझा मुख्य मुद्दा काय? तू बोललास ते सत्य आहे, जे सत्य आहे ते मी असत्य ठरवणारा नव्हे.
हम्म
सत्य ते सत्यच मी ग्राह्य मानून चालणार.
होय.
निश्चितच त्या सभेत हे शब्द माझ्या मुखातून बाहेर पडले.
मग
पण खऱ्या अर्थानं द्यूत क्रीडा त्या हस्तिनापुराच्या राजप्रासादी होत होती, ती कुणाकुणात होत होती?
कौरव आणि पांडवामध्ये.
मग कौरव आणि पांडवांची द्यूत क्रीडा खऱ्या अर्थानं संपन्न होत होती, ही दोघांच्याही संमतीनं होत होती, हे तर तू विधान मान्य करतोस.
हम्म
मग दोघांच्याही संमतीनं होत होती तर जिथं हे पाच पांडव आपली भार्या त्या खऱ्या अर्थानं द्यूत क्रीडेच्या प्राणाला लावतात आणि ते आपली भार्या हरतात, अर्थात ज्यांना द्यूतात आपली भार्या लावली आणि ती भार्या हरली, अर्थात लावणाऱ्याचा अधिकार संपला, जिंकणाऱ्याचा अधिकार सुरू झाला. जिंकणाऱ्याचा अधिकार सुरू झाल्या कारणानं जी स्त्री लावली गेली ती जिंकणाऱ्याची दासी झाली. अर्थात दासीबद्दल काय कृत्य करावं हा जिंकणाऱ्याचा प्रश्न राहिला. काय माझा चुकलं?
चुकलं काय म्हणून मला विचारणार आहात? जिथे कौरवेश्वरांनी आपल्या शंभर बायका लावल्या, मग जशास तसं समतोल असं त्या ठिकाणी त्या युद्धाला लावणं हा धर्म होता. म्हणून त्याच योग्यतेची आमची माता होती, म्हणून आमच्या धर्म काकांनी त्या ठिकाणी तसं वर्तन केलं, तिला लावली. मग ही तर चूक आहे, पण द्रौपदी माता ही एक स्त्री आहे हे तर तुम्ही मान्य कराल. मग सांगा, मग स्त्रीबद्दल अशा प्रकारे उद्गार काढणं हे तुमच्यासारख्या ज्ञानवंताला शोभा देतं का?
स्त्री जातीची महती अंगराज कर्णाला कळते. स्त्री जातीचा स्वाभिमान आणि स्त्री जातीची खऱ्या अर्थानं महानता ही अंगराज कर्णाला निश्चितच कळते.
मग
पण स्त्री जातीला सुद्धा मर्यादा आहे. जी स्त्री आपली मर्यादा विसरते त्या स्त्रीच्या मर्यादेचा विचार अंगराज कर्ण कधीही करणार नाही. मी हे बोलतो याच्या मुळाशी कारण आहे. तू बोलून मोकळा झालास.
काय?
द्यूतक्रीडेचा असणारा पण या पणात प्रथमतः शंभर कौरवांनी आपल्या बायका लावल्या आणि त्यानंतर या धर्मराजानं पाच पांडवांची भार्या म्हणजे द्रौपदी, या द्रौपदीला एकटीला खऱ्या अर्थानं लावली.
होय.
अरे कौरवांनी तिला लावली, कौरवांचा आत्मविश्वास दुप्पट होता, नियती कौरवांच्या बाजूला होती. कारण त्याआधी घडणाऱ्या डावात खऱ्या अर्थानं कौरव हे पांडवांचं सैन्य, पांडवांचं राज्य, अधिकार, शस्त्रास्त्र जिंकलेले होते. अर्थात या प्रबळ आत्मविश्वासावर त्यांनी आपल्या शंभर भार्या लावल्या. तुझ्या पांडवांनी खचलेल्या मानसिक अवस्थेत कोणत्या विश्वासावर आपली द्रौपदी लावली होती?
अरे
कोणत्या विश्वासावर लावली होती?
प्रत्येकासमोर जो प्रसंग निर्माण होत असतो, जी जी वेळ येत असते त्या वेळेला अनुसरून प्रत्येकाला आत्मविश्वास असतो. मग तो आत्मविश्वास तुझ्या म्हणण्याप्रमाणे कौरवेश्वरांनी लावला.
मग आत्म आत्मविश्वासाच्या जोरावर जर लावली तू म्हणतोय तर हा आत्मविश्वास चुकीचा ठरल्यावर जिंकणाऱ्याचा आत्मविश्वास दुप्पट होणार. मग खऱ्या अर्थानं जिंकलेल्याचा स्वाभिमान घेऊन दासी झालेल्या या द्रौपदीला खऱ्या अर्थानं माझ्या मित्रांना सांगितलं, ये वाटी पाईस माझ्या डाव्या मांडीवर, किंबहुना दुःशासन त्याला तिथपर्यंत घेऊन आला. स्त्री ती होती, स्त्रीची महानता मी मान्यच करतोय, पण ज्या स्त्रीला आपली मर्यादा राखता येत नाही त्या स्त्रीची मर्यादा इतरत्रांनी राखावी हा भ्रम तुम्ही मनात धरू नका.
काय अमर्याद तुझी माता वागली,
ऐक, तुझी माता अमर्याद बऱ्याच वेळा वागली, पण बऱ्याच वेळा वागली, एकदा नाही, बऱ्याच वेळा वागली.
काय वागली ते स्पष्ट करा. एखादा तरी किस्सा सांगा.
एखादा कशाला जर किस्से सांगितले ना, तुझ्या सकट तुझ्या साऱ्या पांडवांना उघडे करून पाठवेल.
हम्म ही वेळ येणार नाही, अजून तर आली नाही.
अजून मग
तो आत्मनिशाण आपला सुद्धा नाही. पण या उलट घडलं तर तुम्ही तुमची वस्त्र सांभाळा म्हणजे झालं.
घटोत्कच, माझी वस्त्र मी सांभाळावी.
हम्म हो
मग समजा एखादा तरी किस्सा सांग, हे शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडले, किस्सा मी सांगणार, तू मागे जाशील किस्सा ऐकल्यानंतर.
हो सांग का म्हणून तू पुन्हा पुन्हा माझ्या मातेला आरोपी ठरवतोय, माझी माता चुकीची असं म्हणतोय.
सत्य सत्य आहे,
काय मांडणार तुम्ही? तू म्हणू नको, तुझे शब्द माघारी घे, युद्ध करत राहूया.
शब्द माघारी घेणारा मी नाही. जे सत्य आहे ते सत्यच आहे. एखादा किस्सा सांग तू म्हटलंस, एखाद कशाला, मी कैक मुद्दे उपस्थित करेन, पण माझ्या बाबतीत घडणारा प्रसंग सांगतोय.
बोल.
द्रुपद राजकर्त्यांनी या द्रौपदीचा, या पांचालीचा, या याज्ञसेनीचा स्वयंवर आयोजित केला होता.
हम्म
स्वयंवराचा पण होता. उकळत्या तेलात दृश्य पाहून वर फिरणाऱ्या मच्छाच्या नेत्राचा भेद जो कोण वीर करेल त्याच्याच कंठी ही याज्ञसेनी खऱ्या अर्थानं आपली वरमाला घालेल.
गोष्ट खरी.
मग ज्यावेळी देशोदेशीचे राजकर्ते, देशोदेशीचे नृप नृपकुमार त्या स्वयंवर मंडपात उपस्थित झाले, अर्थात हा असणारा पण, या पणाला अनुसरून माझ्या मित्रानं त्या द्रौपदीला जिंकण्यासाठी पुढे वाटचाल केली.
हम्म
पाच संधी होती, पाच वेळा बाण तो सोडू शकला असता, पण चार बाण फुकट गेले. त्यावेळी मित्राच्या स्वाभिमानार्थ मित्राचा कैवार घेऊन पाचवी शेवटची संधी, या संधीचं सोनं करण्यासाठी मी पुढे गेलो. मी पुढे गेलो असताना ही याज्ञसेनी भरलेल्या त्या साऱ्या पुरुषांच्या सभेत तिचा बाप उपस्थित होता, अष्टप्रधान मंडळ उपस्थित होतं.
हम्म
मग आ?
असणारच. मुलीचं लग्न आहे ना, बाप असणारच.
मी म्हटलं काय सांगतो. मग हे सर्वजण उपस्थित असताना एका स्त्रीची मर्यादा, वरिष्ठ असताना स्त्रीनं उर्वाच्य शब्द उच्चारू नये. जर समजा स्त्रीकडे संधी दिली गेली तरच त्या स्त्रीला आपली बाजू मांडण्याची ज्येष्ठ व्यक्तींच्या खऱ्या अर्थानं सभेत संमती आहे.
हम्म.
मग ज्यावेळी अंगराज कर्ण ती पाचवी संधी या संधीचं सोनं करण्यासाठी पुढे सरसावला त्यावेळी सारेजण उपस्थित होते, एकानेही अंगराज कर्णाला रोखण्याचा प्रयत्न केला नाही.
हम्म.
मग अंगराज कर्णाला एकाही वरिष्ठाने जर रोखण्याचा प्रयत्न केला नाही तर ही याज्ञसेनी भरलेल्या त्या सभेत उठून उभी राहिली आणि खऱ्या अर्थानं तिच्या मुखातून शब्द बाहेर पडले, मी सूतपुत्राला वरणार नाही. हे शब्द उच्चारून तिनं हास्य केलं आणि माझा अपमान केला. मग स्त्रीनं आपली मर्यादा जिथं विसरली, जी स्त्री आपली मर्यादा विसरली त्या स्त्रीची मर्यादा त्या सभेत द्यूतकडे आम्ही का राखावी?
काय चुकलं तिचं?
काय बरोबर होतं ते सांग.
सूतपुत्र म्हणाली, काय चुकलं तिचं? जिथे तुम्ही अकुली आहात हे सिद्ध होत आहे, तुम्ही सूतपुत्र आहात हे सिद्ध होत आहे, आणि सिद्ध झालेली गोष्ट ही तंतोतंत मूर्तिमंत सत्य आहे. तेच शब्द माझी माता उद्गरली. काय चुकीचं? तुमची योग्यताच नाही. दुसऱ्यानं टाकलेल्या भाकरीच्या तुकड्यावर ज्या पद्धतीनं एखाद्यानं आपलं भवितव्य घडवावं तो प्रकार तुम्ही केला. मित्रानं तुम्हाला राज्य दिलं म्हणून तुम्ही राजा झाला, म्हणून अंगराज ठरला. मग तुमचं अस्तित्व ते काय मान्य करावं तिनं? म्हणून स्वतःच्या व्यक्ती स्वतंत्राच्या जोरावर माझ्या मातेनं भरलेल्या त्या विवाहाच्या सभेत तिनं आपला जन्मसिद्ध हक्क बजाविला, व्यक्ती स्वतंत्र तिनं बजाविलं.
माझं
कारण जर का त्यावेळी जर का ती निमूटपणे राहिली, गप्प बसली असती, राहिली असती तर कुठेतरी तिच्या भविष्यावर तो अन्याय झाला असता. कारण तिला एखाद्या सूतपुत्राशी विवाह करावा लागला असता, तिला एका अकुली माणसाबरोबर संसार करावा लागला असता. म्हणजे घराण्याची प्रतिष्ठा, घराण्याचा स्वाभिमान या साऱ्या गोष्टींचा विचार माझ्या द्रौपदी मातेनं केला, म्हणूनच तुमचा धिक्कार धिक्कार केला.
मुद्दा काय आहे? तू काय म्हणालास, तिनं आपला जन्मसिद्ध हक्क बजावला बोललास, जन्मसिद्ध हक्क खऱ्या अर्थानं तिनं निभावला हे शब्द बोललास.
याला अधर्म म्हणत नाही. हम्म?
मग मला सांग, पुत्र सुताचा असू दे किंवा आणि कुणाचाही असू दे, त्यांचा अपमान करण्याचा हिला जन्मसिद्ध हक्क कुणी दिला?
वैयक्तिकता प्रश्न होता.
नाही, मला काय म्हणायचं आहे, तिला जर सूत पुत्राला वरायचं नव्हतं तर खऱ्या अर्थानं त्या सभेत ती उठून उभी राहण्यापेक्षा ती आपल्या वडिलांना सांगू शकली असती आणि ज्येष्ठ म्हणून तिचे वडील बोलू शकले असते.
संसार करायचा होता.
चार ती ही स्त्री त्या सभेची, त्या स्वयंवराची मर्यादा विसरून स्वतः स्त्री जातीच्या मर्यादेचं उल्लंघन करते. तर माझा प्रश्न एकच, त्या स्त्री जातीची मर्यादा आम्ही का पाळावी हा प्रश्न स्पष्ट कर.
तिला तसं त्यावेळी वाटलं नाही, तिला वाटलं ते तिनं केलं, तिला कुणा दुसऱ्यावर अवलंबून राहिलं नाही.
मग तिला मग मग तिला जे वाटलं ते तिनं केलं, तर मला जे वाटलं ते मी केलं, माझं काय चुकलं?
मग आता जर तोच आघातपणा जीवनात करत राहिला तर लक्षात ठेवा, या गोष्टीचे परिणाम किती भयंकर होतील.
आता काय करशील, काय करशील?
काय करी तिथे तुमच्या सैनिकाची दाना दान तिथे तुम्हाला सोडणार की का?
इतरत्रांची दाणादाण तुम्ही लावून उडविला असाल, पण तुमच्या समोर जो उभा आहे तो अगदी सामान्य नव्हे, खऱ्या उपस्थित आहे.
असा
इतरत्रांची दाणादाण उडविण्याआधी तुझी दाणादाण उडवेल, लक्षात ठेव.
मग कोणत्या पद्धतीनं मी जाणार होता? संसाराने सुद्धा काय?
मग खऱ्या अर्थानं प्रसंगाला सुसंग होत असशील आणि वृद्धाचं जर आव्हान देत असशील तर आव्हान स्वीकारून तुला प्रतिकार
आहे.
हा उच्चारिले ध्येय यशाचे सार्थक दशावताराचे. जो तो येथला सिकंदर अभ्यासू वृत्ती सुंदर, जो तो येथला सिकंदर अभ्यासू वृत्ती सुंदर, केले प्रयत्न शर्तीचे सार्थक दशावताराचे. आहा दशावतारी राजा ठामो झाला, दशावतारी राजा ठामो झाला, हक्काची भाकरी देती जन त्याला, हक्काची भाकरी देती जन त्याला, मानधन संयुक्ताचे फळ राजाच्या कष्टाचे, मानधन संयुक्ताचे फळ राजाच्या कष्टाचे, कलाकार उभ्या मनाचे सार्थक दशावताराचे. आ
बापरे, मायावी विद्येत प्रवीण असणारा घटोत्कच खऱ्या अर्थानं मानव रूपात धारण करून माझ्या नेत्रासमोर उभा राहतोय. बापरे, अवकाशातून षडदृष्टी सोडणार नाही याला प्रतिकार. बाप रे, अवकाशातून षडदृष्टी करत होता, पण हा घटोत्कच मायावी विद्येत प्रवीण आहे. काय करेल सांग. घटोत्कच
घडलो तो असं काय तो
घटोत्कच चौ बाजूला पाहिलं असेल, एकच मूर्ती माझ्या नेत्रासमोर दिसते. घटोत्कच.
काय करतोय
मती माझी का कुमकत होते?
अंगराज,
माझं मलाच समजत नाही. चौ बाजूला फक्त घटोत्कच दिसतोय.
मी सुयोधन
शकुनी? मामा मामा
काय चालवीला आम्हाला मारायला उठलाय.
मित्रा, चिंता करू नकोस, जोपर्यंत मी आहे तुझ्या
एवढ्या दिवस मी चांगला समजत होतो.
अंगराज,
घटोत्कच.
मामा मामा मामा, ते काय करता? काहीतरी करा आता.
अंगराज, मी तुला प्रथमच म्हणालो होतो, चोर चोरी करून गेल्यानंतर नंदादीप पेटविण्यात काही अर्थ नाही.
भानावर या.
का असेल?
अजूनही संधी गेली नाही. आता विचार करू नकोस. आजचा दिवस जर जगलो तर उद्याचा दिवस दिसेल आणि भविष्य जर का उज्ज्वल व्हायला हवं अशी इच्छा असेल, नको माघार घेऊस, नको माघार घेऊस.
अंगराज, या मित्रासाठी, या मित्रासाठी तुला सर्व करणार आहे.
हे हाती असतं.
मित्राला दिलेला शब्द, माझं जीवन माझ्यासाठी नाही तर माझ्या मित्रासाठी आहे.
हा, बरोबर आहे.
अर्थात ज्या पार्थाच्या सेवकासाठी राखून ठेवलेली इंद्रदत्त अमोघ शक्ती या घटोत्कचाच्या नाशासाठी नाही राजा अंगराज कर्ण वापरतोय.
आहा
तुझा.
आहा.